नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्टँडर्ड 8चा चॅप्टर नंबर 15 याचा practice set 15.3 बघणार आहोत. त्याचं फर्स्ट एक्झाम्पल आहे, in quadrilateral ABCD, length AB equals to 30 centimeter, length DC equals to 9 centimeter and length AD equal to 8 centimeter. Find the area of quadrilateral ABCD. आता आपल्याला इथे AB 13 centimetre दिला आहे, AD 8 centimetre दिलेला आहे आणि DC ही 9 सेंटीमीटर दिलेला आहे. तर आपल्याला याचा एरिया फाइंड आउट करायचा आहे. ठीक आहे, तर आपण दिलेल्या लेंथ राईट करून घेऊया. Length AB equals to 13 centimeter, length DC equals to 9 centimeter and length AD equals to 8 centimeter. ठीक आहे, quadrilateral ABCD is trapezium. आता आपण इथे फॉर्म्युला वापरू एरिया ऑफ ट्रॅपिझमचा. Equals to 1 upon 2 into sum of <clears throat> the length of parallel side into height. ठीक आहे, हा आहे एरिया ऑफ ट्रॅपिझमचा फॉर्म्युला. आता आपण या फॉर्म्युल्यात <clears throat> किमती टाकून घेऊया. 1/2 इंटू पॅरलल साईड्स ज्या आहेत त्याचे आपण सम घेऊया. पॅरलल साईड आहे हे 13 सेंटीमीटर आणि ही 9 centimetre. 13 centimeter plus 9 centimeter into height किती दिलेली आहे आपल्याला इथे? 8 सेंटीमीटर. ठीक आहे, तर आता यांचे आपण प्लस करून घेऊया. 1/2 इंटू इथे 13 प्लस 9 किती होतात? 22 centimeter into 8 centimeter. आता हे नंबर जो आहे तो 2ने डिवाइड होईल. 2 1 जा 2, 2 1 जा 2, and 2 1 जा 2. मग इथे व्हॅल्यू येते 18 into sorry 11 into 8. ठीक आहे, याचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला इथे व्हॅल्यू मिळते 88 स्क्वेअर सेंटीमीटर. ठीक आहे, हा आहे आपला क्वाड्रिलेटरल ABCD. ठीक आहे, इथं आपण आन्सर लिहून घेऊया. Area of quadrilateral ABCD is 88 square centimeter. ठीक आहे, सेकंड नंबरचं एक्झाम्पल आहे length of the two parallel side of the trapezium are 8.5 centimeter and 11.5 centimeter respectively and its height is 4.2 centimeter. Find its area. आता इथे आपल्याला पॅरलल साईडची लेंथ दिली आहे आणि हाईट दिलेली आहे. आता आपण ट्रॅपिझमच्या फॉर्म्युल्यामध्ये किमती टाकून आणि एक्झाम्पल सॉल्व करून घेऊया. ठीक आहे, area of trapezium equals to 1 upon 2 into sum of parallel side into height. ठीक आहे, इथे येईल मग 1 upon 2 into parallel side काय आहे त्याच्या 8.5 आणि 11.5 इंटू हाईट आहे 4.2. ठीक आहे, तर 1.2 इंटू या दोघांची प्लस केल्यावरती काय येईल? आता 11 प्लस 8 केल्यावरती 19 येतात आणि 0.5 0.5 पकडल्यावरती 20 होतात. म्हणजे आणि अशी ही टोटल केली त्याची 11.5 8.5 अशी, तर 5 प्लस 5 10, कॅरीला आला 1, 8 प्लस 2 10, इथे 0, कॅरीला आला 1, इथे 2, म्हणजे 2 20.0 येतो इंटू 4.2. आता हा इथे 2ने 20 डिवाइड होईल, 21, 2 1 जा 2, 2 10 जा 20. ठीक आहे, मग इथे येईल 10 इंटू 4.2. ठीक आहे, आता 4.2ने 10ला जर मल्टिप्लाय केलं तर आन्सर येणार आहे आपलं 42.0. ठीक आहे, स्क्वेअर सेंटीमीटर. ठीक आहे, आलं आहे आपलं answer. Area of trapezium Is 42 square centimeter. Decimal point नंतरचा झिरोला आपण काही म्हणजे पकडत नाही. मग इथे राऊंड फिगर आपलं 42 स्क्वेअर सेंटीमीटर इतकी एरिया आले. ठीक आहे. ठीक आहे. थर्ड नंबरचं एक्झाम्पल आहे, Quadrilateral PQRS is an isosceles trapezium. Length PQ equals to 7 centimeter. Segment PM is perpendicular segment SR. Length SM equal to 3 centimeter. Distance between two parallel sides is 4 centimeter. Find the area of quadrilateral PQRS. आता इथे आपल्याला एक क्वाड्रिलेटरल दिला आहे PQRS. त्याच्या काही लेंथ दिल्या आहेत. PQ ही 7 सेंटीमीटर आहे, हाईट दिली आहे PM ही 4 सेंटीमीटर आहे आणि SRची आपल्याला लेंथ फाइंड आउट करायची आहे. ठीक आहे. SMची लेंथ दिली आहे 3 सेंटीमीटर. ठीक आहे. तर मग आपल्याला SRची लेंथ फाइंड आउट करायची आहे, ह्या पॅरलल लाईन्स फाइंड आउट करायची आहे आणि PM ही परपेंडिक्युलर इथे दिलेली आहे आपल्याला सेगमेंट, तशीच आपल्याला इथे SRवर परपेंडिक्युलर आहे, तशीच आपल्याला इथे पण एक परपेंडिक्युलर लाईन येणार आहे. ठीक आहे. तर मग आपण बघूया पुढे आता. Quadrilateral PQRS is an isosceles, ठीक आहे, trapezium. Length PQ equal to 7 centimeter, length SM equals to 3 centimeter and length PS is equals to length QR. PS ची लेंथ आहे तीच QR ला काय आहे? पॅरलल आहे, सेम आहे. ठीक आहे. मग आता आपण काय करणार आहोत? Draw QN perpendicular side SR. SR वरती आपण आता ही लाईन जी आहे, म्हणजे जसं PM ही परपेंडिक्युलर SR वरती आहे, तशीच आपण आता इकडे सेम परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. ठीक आहे. तो आपला इथे राईट अँगल तयार होतो. आता याचा जो डिस्टन्स दिला आहे तो 4 सेंटीमीटर आहे, तर याचा पण काय येणार आहे? 4 सेंटीमीटर. का? तर distance between parallel line is constant. इथे पण काय येईल? 4 सेंटीमीटर. इथे येईल distance Between parallel line is constant. ठीक आहे. ते therefore QN equals to 4 centimeter. QNN हा पॉईंट आला आहे, हा पण काय आला? 4 सेंटीमीटर आला. ठीक आहे. आता इथे पण राईट अँगल तयार होतोय, इथे पण राईट अँगल तयार होतोय. आता इथे आपल्याला PQ ही 7 सेंटीमीटर दिली, आपल्याला SR find out करायचे आहे. तर इथे राईट अँगल तयार होतो, म्हणून आपण काय करू, आता इथे पायथागोरस थेरम वापरून आणि बाकीच्या साईड्सची लेंथ काढूया. In right angle triangle PMS and triangle QNR, QNR. ठीक आहे. <clears throat> Hypotenuse PS is congruent hypotenuse QR. आता हे जे राईट अँगल तयार झाले आहेत, यांची अपोजिट साईड आहे ती काय असते? हायपोटेनियस असते. तर इथे अपोजिट साईड जी आहे ही म्हणजे SP ही अँगल PMSचं हायपोटेनियस आहे आणि QNRचे हायपोटेनियस आहे QR. तर ह्या काय आहेत? एकमेकांना कॉन्ग्रंट आहे. ही एक प्रॉपर्टी इथे आपल्याला यूज होणार आहे. ठीक आहे. <clears throat> आणि side PM is congruent side QN. आता PM ही जी साईड आहे ही QNला काय आहे? कॉन्ग्रंट आहे. दोघांचा डिस्टन्स देखील सेम आहे, म्हणून therefore triangle PMS is congruent triangle QNR. म्हणून अँगल म्हणजे ही साईड कॉन्ग्रंट आहे, हायपोटेनियस दोघांचा कॉन्ग्रंट आहे, म्हणून दोघं ट्रायंगल एकमेकाला काय आहेत? कॉन्ग्रंट आहे. आणि इथे कोणती प्रॉपर्टी यूज होते? हायपोटेनियस साईड टेस्ट इथे यूज होते. ठीक आहे. Therefore length NR equals to length SM. Corresponding sides side of congruent. ह्या अँगल्सच्या दोघी करस्पॉन्डिंग साईड्स येतात, म्हणून त्या इथे 3 सेंटीमीटर डिस्टन्स आहे, तर याचाही किती येणार आहे? 3 सेंटीमीटर इतका डिस्टन्स येणार आहे. Congruent triangle.
ठीक आहे, इथे therefore length NR equals to 3 centimeter. तर इथे येतील quadrilateral PMNQ is rectangle, therefore length MN equal to length PQ equal to 7 centimeter. आता <clears throat> इथे जी आपण आता हा रेक्टँगल पकडला PMNQ, तर इथे PQची जेवढी लेंथ आहे तेवढीच काय येणार आहे, MNची पण तेवढीच येणार आहे, म्हणजे ही काय येणार आहे 7 सेंटीमीटर येणार आहे. <clears throat> मग इथे येतात corresponding side of rectangle, sorry opposite sides of rectangle. ही देखील एक प्रॉपर्टी इथे यूज होते, आर इक्वल. ठीक आहे, length SR equal to length SM plus length LM plus length NR. ठीक आहे, मग आपल्याला SR find out करायची आहे, म्हणून या सर्व लेंथची आपल्याला प्लस करावी लागणार आहे. Equals to 13, SM 3 आहे, LM 7 आहे, NR 3 आहे, इक्वल्स टू 13 सेंटीमीटर. आता इथे आपण लिहू area of trapezium equals to 1/2 into sum of length of parallel side into height. ठीक आहे, इथे येईल 1/2 into 13 plus 7 into 4. ठीक आहे, याची प्लस येईल 1/2 into 13 plus 7 म्हणजे इथे सॉरी इथे 20 इंटू 4 येतात. मग 2 1 जा 2, 2 1 जा 2, 0 ॲज it is, म्हणजे इथे 10, 10 इंटू 4 इक्वल टू इथे येतात 40 सेंटीमीटर. ते आन्सर येईल area of trapezium Sum PQRS is 40 square, ते स्क्वेअर सेंटीमीटर येईल. ठीक आहे, समजलं सर्वांना? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. Thank you.